प्रेमासाठी केलं हो लग्न अर्पिताला पाहण्यासाठी.
पवनच्या पप्पानी लग्नात मोठेपणानं घातला होता गळ्यात हार.
बर बर, क्या बात आहे.
पवनच्या पप्पानी मोठ लग्नात मोठेपणाने गळ्यात घातला होता हार.
वा वा, हार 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 हार. पुन्हा?
पण काय करावं बिचाराला आता सोसना की परपंचाचा भार.
हा. आता काय करावं लागल, मदत करू लागावं लागल मग.
नुसतं थोडं काम केलं की आता गाण्यावर नसताव.
मग काम पडतंय बाय, काय सांगायचं तुला.
माझा पाय दुखतोय, माझा हात दुखतोय, माझं नाक दुखतोय, माझं डोकं दुखतंय, माझं डोळं दुखतंय, तर माझा कान दुखतोय, तर माझे केस दुखते ती. काय पण काय पण कारण जोडायचं, पण काम म्हणून करायचं नाही.
अहो काय प-
तर असं करायचं नसतं पवनचे पप्पा हो.
अगं अर्पिता, काम पडलं का मग पाय दुखत असते तर.
अहो ठीक आहे की काम केल्यावर पण अंग दुखतंय, मी कुठं नाही म्हणते, पण तुमचं तर काम नाहीच कर नाही करताच अंग दुखतंय.
हा मग. हा. असं कसं होईल सांग बरं अर्पिता.
असं कसं होईल म्हणजे होतंय ते तर सांगते ना मी.
हा. नाही नाही, असं होऊ शकत नाही बघ, उगाच काय पण बोलत जाऊ नको.
नाही का होऊ शकत?
नाही होऊ शकत, कसं होईल सांग बरं.
मग भारी झालं की मग. आणि जर झालं तसं तर मग मला हजार रुपये बक्षीस द्यायचे हो.
हा. हजार काय अर्पिता ताई, तुझ्यासाठी डबल दोन हजार, दोनचं चार हजार. तू टेन्शनच घेऊ नको, कळालं का?
तर मित्रांनो, पवनच्या पप्पा काय नाही पैशाच्या बेने बेन काम करतील बघा, पण पैसे नाही तर जाऊ द्यायचं.
हा.